आता हे मटण मी याच्यात टाकून घेते. हे आता मटण तयार झाला मस्तपैकी. त्याच्यात मी आता टाकते वरसून कोथिंबीर. आता घेऊया वडे करू. नमस्कार मंडळी, मी आणलंय आज बकऱ्याचा मटण. आमच्याकडे शिगमो असा 5 दिवसाचो. तर 5 दिवसाच्या शिगम्यात आमच्याकडे आदल्या दिवशी धुळवड असता, म्हणजे शिगम्याच्या चौथ्या दिवशी आम्ही धुळवड करतो, गव्हाची रात्र म्हणून. तर सगळ्यांकडे मटण चिकन असा असता. तर मी आज या बकऱ्याचा मटण अशा पद्धतीत घेऊन येलो. हे बघा, अशा पद्धतीत मटण कशा आणलंय तर मी तुमका कापताना सांगते. चला तर आता कापून घेऊया. हे बघा, ह्या मी बकऱ्याचा मटण असं अख्खे काढलं तर ह्या असा हाडताना असं अख्खे हाडायचा आणि घराकडे हाडून तर आधी स्वच्छ करून घ्यायचा. तसा मी ह्या आधी धुवून घेतलं आणि आता मी ह्या बारीक करून घेतलं. ह्या बारीक करून आणि धुवून आधी कशाक घ्यायचा तर ह्याच्यात जा काय सत्व असता आणि जा चवीक मटण लागता आपण करतो त्यावेळी, तर ह्या पद्धतीत आणून आणि असा बारीक करून म्हणजे स्वच्छ धुवून बारीक करून त्या चवीक पण लागता मस्त आणि त्या मटण जाता पण भरा आणि त्याच्यातला सत्व जा असता तर सगळा आपणा मिळता. म्हणून हे असा अख्ख्या मटण हाडूचा असता. आपण जर बकरेवाल्यांकडे मटण आणू गेलो तर बारीक करून आणायचं नाही मटण.
मी आता या बारीक करून घेतलंय. बकऱ्याचा मटण मी अजिबात कापल्यावर धुवून घेऊक नाही. आता ह्याच्यात मी मीठ मसालो घालून घेतोय. चला आता बकऱ्याचा मटण करूया. ही असता चरबी. ही चरबी याच्यात टाकलंय ना, ती चरबी अशी फोडणीत टाकायची का त्याचा तेल सुटता आणि मटण आपण जा करतो ना त्या रशात चव बरी येता. मी आता या ग्रेव्ही थोडी तरी सुटा होईल त्यासाठी थोडीशी हळद टाकतोय. मटणाक मी लावून घेतलंय. या लाल तिखट टाकतोय आणि परत मालवणी मसाला टाकतोय. तरी थोडी सुटा होईल.
एक तास मीठ मसालो मस्त पैकी लागलो. आधी मीठ असा ना, मसालो मीठ असा लावला ना का या फोडीक चव बरी असता. नंतर काही काही जण नंतर मीठ टाकतात, पण या फोडीक मीठ लागणार नाही. आता हे मटण मी ह्याच्यात टाकून घेते. आता असा कोंबड्यांचा मटण जरा उष्ण पडता, कारण उन्हाळो असा. उन्हाळ्यात जास्त चिकन खावचं नसता, म्हणून आपण महाग असता बकऱ्याचा मटण. बकऱ्याचा मटण का स्वस्त नसता, पण आपल्या जीवासाठी तब्येतीसाठी कधीतरी आणला म्हणून काय बिघडणार नाही. म्हणून हे आम्ही उन्हाळो हा म्हणून बकऱ्याचा मटण आणला. आणि असा अशा पद्धतीत केला काय बरा चविष्ट जाता. या मटण फोडणीत टाकला ना का बरा भाजायचा, त्याच्यात पाणी टाकता कामा नये कधी. असं तेलात बरा भाजला ना आता मी ह्याच्यात पाणी घालणार नाही, कोथिंबीर टाकतो आणि ह्याच्यावर ठेवतोय ताट. आणि या ताटावर मी पाणी ओतते, तोपर्यंत खाली मटणाक पाणी सुटतला आपणच. आणि ह्या पाणी मी गरमच करून घेतलेला पाणी असा, आणि ह्या मी ह्या ताटावर ठेवते, म्हणजे खाली करपाचा नाही. नंतर ह्या पाणी मटण बरा पाणी सुटला खाली, ह्या ताटातला पाणी वतायचा. आपणा होया तितक्या रशाक पाणी लागता तितक्या आपण पाणी ओतायचा आणि बरा शिजवायचा. हे बघा, हे बघा, हे असा पाणी सुटलं आहे ताटावर. थोडा ढवळून घेतो आणि ह्या पाणी त्याच्यात ओततोय मी. माका जितको रसो होयो तितक्या मी पाणी घालून घेतलंय. बकऱ्याच्या मटणाबरोबर या वडे, मटणाबरोबर वडे नाही तर मटण खाल्यासारखा वाटायचा ना आमका कोकणी माणसांका. आम्ही करतले मस्तपैकी वडे. तर ह्या पीठ मळून घेतोय.
त्या बघा, या मटण आता ना बरा शिजला. मी पाऊण तास बरोबर चुलीवर या उकडून घेतलंय. मटण या उकडा व्हाया बरा, मग त्याच्या फोडींका मीठ मसालो बरो लागता. आणि गॅसवर जर आपण करूक जातो ना तर गॅसवर पटकन होणार नाही, वेळ लागता, गॅस पण वाया जाता आणि मग लावता लागता कुकरात. कुकरात केलेला मटण शिजता बरा आणि जाताय बरा. आमच्या कोकणात आपली लाकडं असत म्हणून आम्ही ह्या चुलीवर लाकडा लावतो आणि मस्तपैकी शिजवून घेतो. मी ह्याच्यात आता वाटाप घालतले जरा वेळान. मी आता ह्याच्यात वाटाप घालून घेतोय. आमका कोकणात रवान आमचे नारळ असतत आणि आमका कोकणातल्या लोकांका खोबऱ्याशिवाय जमणार ना. आमका भरपूर खोबरं व्हाया, आम्ही खोबरं बिबरं भरपूर खातो, पण आमचो कामा असतात तितकी, त्यामुळे आमचो व्यायाम होता. चिनू आज मटण खाताला. चिनू आज असा धुळवड नाही का, वडे आणि मटण. माऊ खंय गेली बारकी? त्या माऊंका घेऊन ये जा, जा माम घालतलय जा, माऊंका घेऊन ये, चिनू मुनू घेऊन ये. खंय गेली माऊ, खंय गेली गो? हा बघ जा, बोलव जा, जेवक जेवक बोलवून घेऊन ये. हे बघा, जितक्या माका होया ना तितक्या मी पातळ केलंय. ह्याच्यात आता मी वरसून थोडीशी कोथिंबीर टाकतोय आणि आता टाकतलं गरम मसाल्याची पावडर. गरम मसाल्याची पावडर माझी टाकूची पद्धत वेगळी असा, मी आधी टाकणार नाही. मी अर्धा ह्या वाटाप घालून शिजला का ह्याच्यात मी गरम मसाल्याची पावडर टाकते, काय त्याचो वास बरो लागता आणि गरम मसाल्याच्या पावडरीचो वास सुंदरच येता म्हणजे मटणा. नाही तर तो आधी टाकलो ना तर उकळान उकळान जाता. हे बघा, हे 2 चमचे मी ह्याच्यात पावडर टाकते. मटणाचो वास काय सुंदर सुटलो, वारा लागता मस्तपैकी. आणि ह्या चुलीवर शिजलेला मटण तर अप्रतिम लागताला वड्यांबरोबर.
हे आता मटण तयार झाला मस्तपैकी. त्याच्यात मी आता टाकते वरसून कोथिंबीर. आता घेऊया वडे करू. मी वडे भाजूक पिठाचे गोळे करून घेते. वडे भाजूया मस्तपैकी हातान थापलेले पारंपरिक असे हे वडे. मसणीत वगैरे असे काढूचंही नाही. मी हातान पारंपरिक वडे थापतलय. ते वडे बरे चवीक लागतात. पारंपरिक पद्धतीने वडे केलेले. आपण जुनी जी आपली ह्या असा ना संस्कृती हा ती मोडता कामा नये, ती चालू ठेवू हवी. तर हे बघा, ह्या पान असा बावळून घेऊ का निखाऱ्यावर आगीवर, मग ह्या पान असा नरम जाता आणि फाटणार नाही. आणि अखंड तुम्ही केळीचा जर पान काढून आणला तर ता फाटता. आणि आता वडे थापून घेते. आता पद्धत झाली या मसनीवर वडे थापूची, थापूची नाही बनवची. तर त्याच्यापेक्षा हे आमचे पारंपरिक वडे असे हातान थापलेले चविष्ट असतात, चवीक लागतात. मस्त फुगले वडे. वडो फुगलो नाही तो असं दाबतायचो का तो आपणच फुगतलो. बकऱ्याचा केलंय झणझणीत मटण आणि त्याच्यावर भाजलंय वडे. तर खाऊ घ्या. आणि हे व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
बसा गेला, बसा गेला, महावीर संकासूर इलो. अकडे कोण साठ, तकडे कोण सूट. भयात भय चार भय. रानात भय वाघाचो, गावात भय गावकऱ्याचो, घरात भय घरकारणीचो आणि या भरलेल्या सभेत भय महावीर संकासुराचो. आता बघा थंड झाला कसा.